नमस्कार, आज मी तुम्हाला विकसित भारत बिल्डेथोन अंतर्गत प्लास्टिकचा वापर व समस्याच्या विषयी माहिती सांगणार आहे. आजच्या काळात प्लास्टिकचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. प्लास्टिक हलके, टिकाऊ आणि स्वस्त असल्यामुळे ते बाटल्या, पिशवी, खे खेळणी वस्तू व पॅकिंग वस्तू, घरगुती वस्तू इत्यादी अनेक वस्तूंवर इत्यादी अनेक वस्तू गोष्टींवर वापरले जाते. पण त्याच्याच व्यतिरिक्त वापर हा गंभीर गंभीर पर्यावरणीय प्रश्न बनला आहे.
समस्या: प्लास्टिक सहज न विघटणारे असल्याने ते असल्याने ते जमिनीत व पाण्यात वर्षानुवर्षे तसेच राहते. प्लास्टिकच्या थरामुळे जमिनीत हवा, पाणी जाणे कमी होते. प्लास्टिक समुद्रात गेल्यामुळे सागरी जीवांचा जीवांना धोका निर्माण होतो.
गाई, कुत्रे, मासे इत्यादी प्राणी प्लॅस्टिक खाल्ल्या खाल्ल्याने आ आजारी पडतात किंवा मरतात. प्लॅस्टिक जाळल्याने हानिकारक धू धूर निघतो. त्या धुवा ज्यामुळे ज्यामुळे श्वसनाचे व त्वचेचे आजार होतात.
यावरील समस्यावरील उपाय: प्लॅस्टिकचा वापर कमी हो करणे, कापडी किंवा कागदी पिशव्या वापरणे, प्लॅस्टिक वस्तूवर पुनर्वापर करावा.
प्लॅस्टिक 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 जाळण्याऐवजी योग्य पद्धतीने वर्गीकरण क करावे. लोकांमध्ये जनजागृती करावी. सरकारने प्लॅस्टिक बंदी राबवावी.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.